नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. आता मी या ठिकाणी रस्त्यालगत इथे काका आहेत, ते ह्या ठिकाणी माठाची विक्री करतात. आता एप्रिल महिना पण सुरू होईल, माठ चालू आहे आणि प्रचंड प्रमाणात अंगाची लाई लाई होत आहे. आणि जर आपण घरी गेल्यानंतर जर पिण्यासाठी माठाचं पाणी जर उपलब्ध असेल तर नक्कीच आपलं मन तृप्त होतं. बदलत्या जीवनशैलीमुळे आपला जो माठ आहे घरातला तो आता कुठेतरी नाहीसा झालेला आहे. परंतु ही जी मंडळी आहेत, म्हणजे कुंभार बांधव असतील, कुंभार समाजाची जी मंडळी आहेत, ती आपला पारंपरिक जो व्यवसाय आहे ते अजूनही या बदलती शैलीमुळे टिकून आहेत. डॉक्टर आपल्याला नेहमी सल्ला देतात. काय सल्ला देतात का माठाचं पाणी प्या आणि फ्रीजमधलं पाणी जर पिलं तर तुम्हाला अनेक आजार होतील. गृहिणीच्या घरातून किचनमधून नाहीसा झालेला आहे, परंतु ही जी मंडळी आहे ती अजूनही माठाचा जो व्यवसाय आहे ते करत आहेत. बाबा, काय नाव आपलं?
सुखदेव कर्वे,
कुठे राहता?
साई मंदिरापाशी.
अच्छा, किती वर्ष झाले हा तुम्ही व्यवसाय करताय?
काय पारंपरिक व्यवसाय आहे.
आता बदलत्या काळानुसार प्रत्येकाची जीवनशैली आता बदललेली आहे. ग्राहक वर्ग आहे का?
आहे ना
येतो ग्राहक वर्ग?
भरपूर.
साधारण किती सेल होतो काय रोजचा?
काय 10 एक माठ जातात दररोजचे.
अच्छा, कुटुंबियात कोण कोण आहे आपल्या?
दोन मुलं आहे, सून आहे, मंडळी आहे, नात आहे.
हा
जोडधंदा म्हटलं तरी चालेल का सिजनेबल धंदा राहतो.
हा, अच्छा,
हे संपलं तर तुमची आखा जाईल, काराकिळीचं राहतं.
हा
ते झालं का तुमचे पोळ्याचे बैल राहतात, ते झालं का तुमचे घटं राहतात.
हा,
नंतर तुमची दिवाळी येते, बंत्या बिंत्या, नंतर तुमच्या संक्रांतीला बोळके.
अच्छा, हे वर्षभर तुमचं चालूच आहे.
हा सण
उन्हामुळे लाई लाई होत आहे. तुमच्या वरती असे तुम्ही हे नेट लावलेले आहे.
नाही, नेट ते याच्यामुळे लावलं ते तर त्याच्यातून हवा पास होते.
हा
कागद जर टाकला त्याच्यापेक्षा ही सावली पडल, पण कागद टाकला तर हवा जर आली ना तर तो उडून जाईल, हे सगळं पडल ना.
हा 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 हा, बरोबर, पास होतो.
नेटमधून हवा पास होते, त्याच्यामुळे पडायचं काही काम नाही.
नाही नाही, मला काय म्हणायचं आहे की आता तुम्ही आम्हाला थंड पाणी पिण्यासाठी एवढं उन्हातान्हात बसून एक प्रकारची तुम्ही आम्हाला सेवाच देताय.
हां चालायचं दादा, पण त्या मानाने ना ज्याच्या ते जितकं कष्ट आहे ना,
नाही, मला खरंच लक्षात नाही राहिलं तरी आज.
जितके कष्ट आहे ना त्या मानाने मानाने पैसे भेटते नाही तेवढे,
अगं आर्याला चार वेळा फोन केला, मी रोज फोन कर. मंगळवारच्या आत म्हणजे.
नाही मिळत.
मजुरी भेटत नाही तेवढी.
अच्छा, हा
प्लॅस्टिकचा जार घ्यायला गेलं ना 400-500 रुपयाचा जार घ्यायचा, त्याच्यात तुम्हाला गार पाणी टाकायला लागतं. याच्यात तुमचं साधे पाणी जरी असलं तरी ते गार होतं.
हा,
आणि सरासरी ना 1 रुपया रोजानी जरी धरलं तरी वर्षभर माठ जरी गेला तरी 1 रुपया रोजच पडतो. 365 दिवस वर्षाचे होतात.
बरोबर.
काही अडचण काही नाही त्याच्यावर तुझी, पण त्या मानाने त्या कष्टाचं आहे ना, हे होत उन्हात तान्हात बसायला लागतं इकडं.
चीज झालं पाहिजे.
तीच झालं म्हणजे मजुराकडे आहे ना, मजुराकडं नाही बा हे बसेल राहते उन्हात तान्हात. आम्ही काय 5-50 रुपये नागा मागं कमवतो, त्याच्यातच वाट बसून द्यायचं राहतं, ती किती मेहनत राहते, 5-50 रुपये भेटतं नागा मागं आम्हाला. नाही असं नाही. चालेल, आज आला दिवस साजरा करायचा, समाधानी राहायचं,
समाधान राहिलं पाहिजे.
राहिलंच पाहिजे ना. मग आता मला सांगा ना, समाधान नाही राहिलं तर मग उपयोग काय द्यायचा? आता जे मिळतंय त्याच्यात समाधान मानायचं, एखाद दिवशी काहीच होत नाही.
बरोबर, खरं. बाबा, तुम्हाला वाचनाची आवड आहे का?
अहो सर, मी ग्रॅज्युएट आहे, ग्रॅज्युएट आहे कॉमर्समधला.
हा, अच्छा.
पण ते काय आहे, त्यावेळेस आहे ना, त्यावेळेस नोकरी करणं इतके काही म्हणजे आम्हाला जवळजवळ मला वाटतं 84-85मध्ये मी ग्रॅज्युएट झालो आणि त्यावेळेस पगार एवढे नव्हते. वडिलांना एकुलता एक होतो, बाहेर कुठं सर्व्हिसला पाठवायचं, आपला वशिला लागला नाही किंवा गायडन्स भेटला नाही, दोन्ही तिन्ही गोष्टी कारणीभूत आहे. शेवटी काय, शेवटी ह्या धंद्यात घुसलो, बरं आहे आपला पारंपरिक व्यवसाय.
मी बघतोय, तुम्ही मंडळी बघा, बाबांच्या हातात हे पुस्तक वाचन करतात ते बघा, राखोळी म्हणून चांगदेव काळे यांचं. बघा, ही अशी मंडळी
येतोय.
84-85ला बाबांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे बघा. आणि अशा पद्धतीने ते आपला जो पारंपरिक व्यवसाय आहे आणि तो व्यवसाय सुरू ठेवलेला आहे बघा. खूप काही शिकण्यासारखं आहे.
योजना, सरकारी योजना राहतात ना, सरकारी योजना राहत आहे, प्रत्येक समाजासाठी राहतात, पण त्याचा फायदा आहे ना, त्याचा फायदा हे मोठे लोकच उचलून घेत आहे, आमच्या पुढं तर काही येतच नाही ना.
हा हा,
आणि समजा बँकेत जरी गेलो आपण, एखाद्या बँकेत गेलो, हा कागद आणा, तो कागद आणा, तो कागद आणा, तो कागद आणा, ते कागदपत्रातच माणूस जाम होऊन जातं. आणि ते 10-20 हजारासाठी मग ते इतकी धावपळ होती का त्याचं ते लिमिट नाही त्याला काही. ती शाळा तर शिकलीच पाहिजे, पण त्यासाठी ती नोकरीसाठी शिकू नये शाळा. नोकरी म्हणून त्या शिक्षणाकडे कधीच बघायचं नाही. तुम्हाला त्याचा आहे ना, त्याचा समाजात वावरताना बोलताना हो भरपूर उपयोग होतो.
नोकरी आपण काय करतो माहिती आहे का, हा दृष्टिकोन समाजाने मुलांनी बदलला पाहिजे. का तुम्ही शिकताय ना, शिकताय, शिका तुम्ही. तुम्ही म्हणजे पहिल्यासारखे कुणी फसवणार नाही, निरक्षर राहणार नाही. तुम्ही समाजात काय चाललंय हे तुम्हाला समजल. पण नोकरी म्हणून तुम्ही शिकले, ग्रॅज्युएशन झालं म्हणजे नोकरी केलीच पाहिजे. नोकरी नाही लागली तर त्याचा तुम्ही तुमच्या व्यवसायाचा उपयोग करून घ्या ना. व्यवसायासाठी शेती असू द्या, तुमचा कोणताही व्यवसाय राहू द्या, त्यासाठी त्याचा उपयोग करून घ्या. जेणेकरून आहे ना, जेणेकरून तुम्हाला कोणी म्हणजे आर्थिक व्यवहार आहे, हक्क आहे, त्यासाठी तुम्ही फसवले जाणार नाही. समजा लेडीज आली, आता शक्यतो आमच्याकडे लेडीजच येतात.
हा,
हो, लेडीज आली तर बोलताना तिच्याशी उपयोग होतोच ना. आपण सुशिक्षित राहतो, भाषेत बोलू शकतो,
बरं, खरं बरं खरं,
तो उपयोग तर होतोच ना. ताईला ताई म्हणायचं, बाईला बाई म्हणायचं, आपलं काम संपलं. घेतलं तरी ठीक, नाही घेतलं तरी ठीक, रागवायचं काही काम नाही. ज्यांना पसंत पडलं त्यांनी घेतलं, नाही पसंत पडलं संपला विषय.
बरोबर. बाबा बघा या ठिकाणी व्यवसाय तर करतात आणि अशा पद्धतीने वाचन करतात. आणि बाबांची मी तुम्हाला शर्टाची कॉलर दाखवतो, हे बघा. म्हणजे एका दृष्टीने तुमचे कपडे फाटके चालतील परंतु विचार नेटके पाहिजेत, बरोबर बाबा?
बरोबर.
हा, म्हणजे बघा आपण एक एक दोन दोन महिन्यांनी लगेच शर्ट घेतो, दुसरा घालतो, परंतु ही जी मंडळी आहेत ती त्यांच्या कृतीतून आपल्याला खूप काही शिकून जातात आणि आपण त्यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहेत. ही अशी मंडळी आपल्या समाजात वावरत असतात.
आवाजावरून लक्ष देतं ना लगेच.
हे चांगलं आहे.
हो, हे जे आवाज आहे ना याच्यावरून लगेच लक्ष देतं माणसं. बरोबर.
हा, अच्छा,
खराब खराब असेल ना तर तो डबडब आवाज करेल.
ओके, असं आहे. कशासाठी आहे?
पुरणाच्या पोळ्याचा
अशी असं ठेवायचं ते
जाळ लागला, जाळ लागला, तापलं तर त्याच्यावर पोळी एकदम खरपूस लागली.
हा. मंडळी बघा, ह्या ज्या व्यक्ती आहेत उन्हा तानात बसून अशा पद्धतीने ती माठाची विक्री करतात. छप्पर जर बघितलं तर तात्पुरत्या स्वरूपात जी शेड लावलेली त्यांनी, नेटची जाळी लावलेली आहे आणि अशा पद्धतीत ते या ठिकाणी विक्री करत असतात. आणि नक्कीच तुम्ही आम्ही सर्वांनी यांच्याविषयी, यांच्या प्रती आपण सर्वांनी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. ठीक आहे, व्यवसायाचा भाग तर व्यवसायाचा आहे, परंतु अजूनही बदलत्या जीवनशैलीमुळे तरी आपल्याला जे पारंपरिक जो माठापासून आपल्याला थंड पाणी मिळतं, गार पाणी मिळतं, ते खरंच पिल्यानंतर मन तृप्त होतं. ग्रॅज्युएट आहेत बाबा, आणि अशा पद्धतीने ते व्यवसाय करतात, काहीही लाज न बाळगता. आपल्या कुटुंबियाचा जर उदरनिर्वाह करायचा असेल तर लाज ही बाजूला ठेवली पाहिजे. आणि बाबांनी खूप मोठा आपल्याला त्यांच्या कृतीतून शिकवलं आहे. बाबा घ्या.